सर्वजने सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. हरि ओम जय जगदीश.
श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त कोपरगाव शहरात सकल हिंदू समाज व राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने महाआरती व प्रसादाचे आयोजन बुधवारी कोपरगाव शहरातील श्रीराम मंदिर येथे करण्यात आले होते. संत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती रमेश गिरी महाराज आणि एकशे आठ राघवेश्वर नंदगिरी महाराज यांच्या उपस्थितीत ही महाआरती संपन्न झाली. यावेळी श्रीराम भक्तांनी श्रीराम मंदिर येथे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी कोपरगावच्या अंतर्गत असलेला हा श्रीराम नगर परिसर, या परिसरात भाविक भक्तांच्या माध्यमातून महाआरतीचं नियोजन केलं आहे. आणि महाआरतीचं नियोजनाचा मुख्य हेतू असा की याच दिवशी अयोध्येला प्रभू रामचंद्राची अर्थात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा याच दिवशी झाली, म्हणून या सर्व भाविकांनी याच दिवशी हा वर्धापन दिन म्हणा की जे काही हा उत्सव म्हणा, या भाविकांनी हा ठिका हा उत्सव ठेवलेला आहे. त्या भाविकांना धन्यवाद देतो, त्यांच्या श्रद्धे भावनेला निष्ठेला वंदन करतो की त्यांनी हे असा हा उपक्रम कार्यक्रम एक चांगल्या प्रकारे आयोजित केला आहे. म्हणून म्हणून पुन्हा संयोजक आयोजकांना धन्यवाद देतो. माझी दोन शब्द पूर्ण.
जय श्रीराम. आज बावीस जानेवारी पाचशे वर्षापासून जो हिंदूंचा संघर्ष चालू होता राम मंदिराचा, मागच्या वर्षी ह्याच तारखेला उद्घाटन झालं. त्याच्या वर्धापनानिमित्त आम्ही आज रमेशगिरी महाराज व उंडे महाराज यांच्या उपस्थितीमध्ये एकशे एक जोड्यांची आरती ठेवून आजचा बावीस जानेवारीचा कार्यक्रम हे केला, वर्धापनाचा कार्यक्रम सादर केला व जमलेल्या सगळ्या सकल हिंदू समाजाचे राष्ट्रीय श्रीराम संघाकडून उपस्थितीचे आम्ही आभार मानतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. आज कंप्लेट श्रीरामांच्या मंदिराला स्थापन होऊन एक वर्ष झालं. त्या निमित्ताने कोपरगाव येथे राम मंदिर येथे रमेशगिरी महाराज व उंडे महाराज यांच्या उपस्थित एकशे एक जोड्यांची आरती ठेवण्यात आली होती. सकल हिंदू समाज व राष्ट्रीय श्रीराम संघाकडून हे नियोजन करण्यात आलेलं होतं.
जय श्रीराम.
हा राम मागच्या वर्षी जे राम मंदिराचं बावीस जानेवारीला जे उद्घाटन झालं होतं त्याची आज वर्षपूर्ती झाली. तरी सकल हिंदू समाजाच्या वतीने व राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने व समस्त कोपरगावकरांकडून एकशे एक जोड्यांची आरती इथे ठेवण्यात आली व सगळ्या भाविक भक्तांना प्रसाद वाटून जल्लोषात ही वर्षपूर्ती साजरी करण्यात आली. याच्यात कोणत्याही राजकीय पक्षाचा कोणताही हस्तक्षेप नाही. सर्व हिंदू हिंदू म्हणून आज आरतीला उपस्थित राहिले, मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले. सर्वांचे खूप खूप आभार.